श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. गाणगापूरला आजही आहेत ही रहस्य. गाणगापूरमध्ये आजही काही रहस्य आहेत. गाणगापूर हे कर्नाटकच्या गुलबर्गा जिल्ह्यातील गाव आहे. अफजलपूर तालुक्यातील हे गाव दत्तात्रेयाच्या देवळासाठी प्रसिद्ध आहे. गाणगापूर भीमा नदी व अमरजा नदीच्या संगमावर वसलेले आहे. हे भगवान दत्तात्रेयांचे पवित्र स्थान आहे आणि ते स्थान दर्शनीय क्षेत्र म्हणून अतिशय महत्त्वाचे आहे. हे स्थान श्री दत्तात्रेयांचे दुसरे अवतार असलेल्या श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांच्याशी जोडले गेले आहे. गाणगापूर येथे दत्त महाराजांचा दिव्य अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराज यांनी 22 ते 23 वर्ष वास्तव्य केले. या संपूर्ण क्षेत्रामध्ये संगमस्थान म्हणजेच भीमा अमरजा नदी संगम, निर्गुण पादुका मठ, भस्म महिमा, अष्टतीर्थ महिमा, माधुकरी, संगमेश्वर मंदिर, औदुंबर वृक्ष, विश्रांती कट्टा आणि निर्गुण पादुका यांचे महात्म्य आहे. गाणगापूरचे महात्म्य श्री गुरुचरित्रात पुढीलप्रमाणे वर्णन केले आहे. श्री गुरु नृसिंह सरस्वती अवतार असे त्रिमूर्ती, गाणगाग्रामी असे ख्याती, जे जाती तया स्थाना तात्काळ होती मनोकामना, काही न करहो अनुमाना, प्रत्यक्ष देव तेथे असे. गाणगापूरचे महात्म्य हजारो वर्षांपासून कमी झालेले नाही, उलट दिवसेंदिवस ते वाढतच आहे. श्री नृसिंह सरस्वती महाराज येथे आलेल्या भाविकांना गुप्त रूपाने पाहून त्यांना आशीर्वाद देऊन त्यांचे जीवन सुखमय करतात असा अनुभव आहे. प्रत्यक्ष देव गाणगापुरात आहेत म्हणून येथे आलेल्या भक्तांना संकटातून तारण्याचे कार्य गेली अनेक वर्ष दत्त महाराज करीत आहेत. येथे देव आहेत व येथेच थांबले आहेत. कोणीही श्रद्धेने या व कृपाशीर्वाद प्राप्त करून घ्या असा महाराजांचा संदेश आहे. याच गावात राहून दररोजचे स्नान भीमा अमरजा संगमावर करून दुपारच्या वेळेस निर्गुण मठात भिक्षेसाठी गुप्त रूपाने कोणत्याही वेशात उपस्थित असतो असे महाराज सांगतात. अज्ञानामुळे शेजारी असून सुद्धा श्री गुरूंना आपण ओळखू शकत नाही. नामस्मरणात तल्लीन झाल्यावर व विश्वास ठेवला तर देवदर्शन देतातच अशी भक्तांची श्रद्धा आहे. भीमा व अमरजा संगम स्थान. भीमा व अमरजा या दिव्य पवित्र दोन नद्यांचा संगम गाणगापूर या जागृत शक्तिपीठावर झाला आहे. हा संगम निर्गुण मठापासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे. या संगमस्थानी भगवान श्री नृसिंह सरस्वती नित्य स्नान करत असत. या संगमाभोवतीच अष्टतीर्थांचा अधिवास आहे.
या संगमात स्नान केल्याने भाविकाचे अनेक पापे धुतले जाऊन दिव्य अनुभव येतोच, हे मात्र निश्चित आहे. निर्गुण मठाच्या पादुका दर्शन अगोदर भाविक संगमावर स्नान करतात. पौर्णिमेचे संगम स्नान विशेष मानले जाते. गाणगापूर परिसरात अष्टतीर्थांचा नित्यवास आहे. ही अष्टतीर्थे पुढीलप्रमाणे आहेत. एक षटकुल तीर्थ, दुसरे नृसिंह तीर्थ, तिसरे भागीरथी तीर्थ, चौथे पाप विनाशी तीर्थ, 5 कोटी तीर्थ, 6 रुद्रपाद तीर्थ, 7 चक्रेश्वर तीर्थ व 8 मन्मथ तीर्थ. भागीरथी तीर्थालाच काशीकुंड असे म्हणतात. एका ब्राह्मण भक्ताने या ठिकाणी श्री शंकराची आराधना करून त्यांना प्रसन्न करून घेतले. या भक्ताच्या इच्छेने श्री महादेवांनी काशीची गंगा तिथे आणली. श्री पाप विनाशी तीर्थावर श्रीमद परमहंस वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींना श्रींचे साक्षात दर्शन घडले होते. याच तीर्थावर श्री नृसिंह सरस्वतींनी आपल्या भगिनीला <clears throat> म्हणजेच रत्नाबाईला स्नान करावयास सांगितले. त्यामुळे तिची कुष्ठादी पापे नाहीशी झाली. श्री क्षेत्र गाणगापूर येथील अष्टतीर्थे श्रीमंत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी भक्तजनासाठी दिवाळीचे प्रथम दिनी प्रकट केले. तो पुण्य पावन दिवस होता नरक चतुर्दशीचा. याबाबत सविस्तर माहिती श्री गुरुचरित्र ह्या पवित्र ग्रंथात 49व्या अध्यायात सांगितली आहे. श्री क्षेत्र गाणगापूर येथील अष्टतीर्थे स्नानाचे फळ. षटकुल व नृसिंह तीर्थ ह्या तीर्थात स्नान केल्याने कालमृत्यू व अपमृत्यू नाहीसा होऊन शतायुष्य प्राप्त होते. या तीर्थात स्नान केल्याने प्रयाग येथील त्रिवेणी संगम नद्यांचा स्नानाचा फळ मिळते. भागीरथी तीर्थात स्नान केल्याने समस्त दारिद्र्य नाश होऊन काशी क्षेत्रातील गंगा स्नानाचे पुण्य मिळते. पाप विनाशी या तीर्थात स्नान केल्याने मात्रे पापे राशी जैसे तृण अग्नी लागे म्हणून इथे स्नान केल्याने समस्त पूर्वजन्माचे पाप जळून राख होते. याच तीर्थात स्नान केल्याने स्वयं महाराजांचे भगिनी रत्नाई ईचे श्वेत कुष्ठ नाहीसा झाला. कोटी तीर्थ या तीर्थात स्नान केल्याने आत्मशुद्धी होऊन मोक्ष प्राप्त होतो व जम्बू द्वीपामध्ये असलेले सर्व पवित्र तीर्थांचा महिमा या तीर्थात आहे. येथे स्नान केल्याने अनंत पुण्य मिळते व येथे यथाशक्ती दान केल्याने कोटी दान केल्याचे पुण्य मिळते. रुद्रपाद हे तीर्थ गया समान आहे. गया येथील सर्व आचरण येथे करून रुद्रपादाला पूजल्यास कोटी जन्मांचे दोष नाहीसे होऊन मोक्षप्राप्ती होते. चक्रतीर्थ हा तीर्थ द्वारावती तीर्थ समान आहे. येथे स्नान करून येथील केशव मंदिरात पूजल्यास द्वारावतीचे चौपट पुण्य मिळते व अज्ञानीला ज्ञानप्राप्ती होते.
मन्मथ तीर्थ येथे स्नान करून कल्लेश्वराला पूजल्यास वंशवृद्धी होऊन ऐश्वर्य प्राप्त होते. श्री गुरुचरित्रातील 40व्या अध्यायात वर्णन केलेल्या औदुंबराचेही इथे दर्शन घडते. श्री नरहरी नामक ब्राह्मण श्री गुरु आज्ञेने शुष्क काष्टाला नेहमी पाणी घालीत असे. पुढे श्री गुरुकृपेने त्या वाळलेल्या औदुंबराच्या झाडास पालवी आली. इथला श्री नृसिंह सरस्वतींचा विश्रांतीचा कट्टा ही <clears throat> सुप्रसिद्ध आहे. श्रीमद नृसिंह सरस्वती स्वामी महाराज संगमावरून गाणगापूर ग्रामात जात येत असताना या कट्ट्यावर बसून विश्रांती घेत असत. श्री गुरुचरित्रातील गाणगापूर महात्म्य एका नामधारकाने सिद्धयोग्यांना वंदन करून विचारले. श्री गुरु नृसिंह सरस्वती हे त्रयमूर्तीचा अवतार आहेत. या भूमीवर अनेक पवित्र तीर्थक्षेत्रे असताना ते गाणगापुरास येऊन का राहिले? या गाणगापूर क्षेत्राचे महात्म्य काय आहे ते ऐकण्याची माझी फार इच्छा आहे. ते मला सविस्तर सांगा. नामधारकाने असे विचारले असता सिद्धांना आनंद झाला. ते म्हणाले, नामधारका, तू फार चांगला प्रश्न विचारलास. मी याचे उत्तर देतो, लक्षपूर्वक ऐक. एकदा अश्विन वद्य चतुर्दशीच्या दिवशी दिवाळीचा पर्वकाल होता. त्यावेळी सखोल श्रीगुरु शिष्यांना म्हणाले, गया, प्रयाग, वाराणसी या त्रिस्थळी स्नान करणे पुण्यकारक असते. तेव्हा आपण सर्वजण यात्रेला जाऊया. तुम्ही तुमच्या बायका मुलांनाही बरोबर घ्या. सर्वांनाच मोठा पुण्यलाभ होईल. शिष्य म्हणाले, ठीक आहे, आम्ही घरी जातो व सगळी तयारी करतो. त्यावर श्री गुरु म्हणाले, अरे तयारी कसली करता? सगळी तीर्थे तर आपल्या गावाजवळच आहेत. त्यासाठी तयारी करण्याची काहीच गरज नाही. चला माझ्याबरोबर, मी तुम्हाला सर्व तीर्थे दाखवतो. असे सांगून श्री गुरु सर्व शिष्यांना बरोबर घेऊन भीमा अमरजा संगमावर गेले. तेथे सर्वांनी स्नान केले. त्यावेळी श्री गुरु सर्व शिष्यांना म्हणाले, या संगमाचे महात्म्य फार मोठे आहे. येथे स्नान केले असता प्रयाग स्नानाचे पुण्य लाभते. येथे भीमा नदी उत्तरवाहिनी असल्याने ती गंगेपेक्षा अधिक पवित्र आहे. येथे अष्टतीर्थे आहेत, त्यामुळे येथे आले असता काशी क्षेत्राचा शतपट पुण्यलाभ होतो. श्री गुरूंनी सांगितलेले हे रहस्य ऐकून सर्व शिष्यांना मोठा आनंद झाला. ते म्हणाले, स्वामी, अमरजा नदीविषयी आम्हाला सविस्तर सांगा. तिला अमरजा असे नाव का मिळाले हे जाणून घेण्याची आम्हाला इच्छा आहे. श्री गुरु म्हणाले, पुराणात या नदीच्या उत्पत्तीची कथा आली आहे. पूर्वी जालंधर नावाच्या अत्यंत बलाढ्य दैत्याने देवांशी युद्ध करून त्यांना देशोधडीला लावले. त्याने त्रैलोक्य पादाक्रांत केले. त्याने इंद्राशी युद्ध करून स्वर्गलोकही जिंकला. त्या जालंधराच्या सैन्यातील जे दैत्य जखमी होत असत त्या दैत्यांच्या रक्ताच्या थेंबातून अनेक दैत्य निर्माण होत असत. त्यामुळे युद्धात त्याला जिंकणे अशक्य झाले.
त्यामुळे काळजीत पडलेला इंद्र शंकरांना शरण गेला. त्याने त्यांना सर्व परिस्थिती सांगितली व आता तुम्हीच काहीतरी करा व दैत्यांपासून देवांना वाचवा अशी विनंती केली. इंद्राने असे सांगताच अत्यंत क्रुद्ध झालेल्या शंकरांनी रौद्ररूप धारण करून ते दैत्यांचा वध करण्यास उद्युक्त झाले. त्यांनी अमृत मंत्राने अभिमंत्रित केलेला एक जलकुंभ इंद्राला दिला. शंकरांनी जालंधराचा पराभव केला. इंद्राने घटातील मंत्रोक्त जल देवगणांवर शिंपडून त्यांना पुन्हा जिवंत केले. त्या जलकुंभातील थोडेसे जल पृथ्वीवर पडले. ते ज्या ठिकाणी पडले तेथे नदी उत्पन्न झाली. ती संजीवनी देणारी नदी म्हणून प्रसिद्ध झाली. तिलाच अमरजा असे म्हणतात. या नदीत जे स्नान करतात त्यांना कोणत्याही रोगाची बाधा होत नाही. ब्रह्महत्यादी महापातके नाहीशी होतात. या अमृत नदीचा भीमा नदीशी संगम झाला आहे. तो संगम प्रयागातील त्रिवेणी संगमासमान आहे. कार्तिक माघ महिन्यात या संगमात स्नान केले असता इहलोकांत सर्व सुखांचा लाभ होतो व अंती मोक्षप्राप्ती होते. सोमवारी सूर्यग्रहणाच्या दिवशी, संक्रांतीला, सोमवती अमावस्येला तसेच एकादशीच्या दिवशी स्नान केले असता अनंत पुण्याचा लाभ होतो. या पर्वदिवशी जमले नाही तर अन्य कोणत्याही दिवशी येथे स्नान केले असता सर्व दोष नाहीसे होतात. ऐश्वर्यमुक्त दीर्घायुष्य लाभते. या संगमाजवळच अश्वत्थ वृक्षासमोर नदीच्या तीरावर मनोरथ नावाचे तीर्थ आहे. त्या तीर्थात स्नान केले असता सर्व मनोरथ सिद्धीला जातात. तेथेच माझे नित्य वास्तव्य असते. तेथे गरुड पक्षी दिसतात. ही त्याची खूण आहे. जे लोक त्या अश्वत्थाची सेवा करतात त्यांचे सर्व मनोरथ सिद्धीला जातात. याविषयी संदेह बाळगू नये. प्रथम अश्वत्थाची पूजा करावी व नंतर शिवमंदिरात जावे. तेथे संगमेश्वर आहे. त्याची भक्तिभावाने पूजा करावी. श्रीशैल्य पर्वतातील मल्लिकार्जुनाप्रमाणेच हा संगमावरील रुद्र आहे. त्याला भक्तिपूर्वक प्रदक्षिणा घालावी. तेथील नंदीला वंदन करून चंडीला वंदन करावे. पुन्हा नंदीला सव्य प्रदक्षिणा घालून सोमसूत्रात जावे. अशा 3 प्रदक्षिणा घालाव्यात. मग नंदी मागे उभे राहून शिवदर्शन घ्यावे. असे केल्याने सर्व प्रकारचे वैभव व पुत्र पौत्रादींचा लाभ होतो. त्यानंतर नागेशी गावी जावे. तेथे वाराणसी नावाचे तीर्थ आहे. तेथे प्रत्यक्ष घडलेला इतिहास. त्या नागेशी गावात भारद्वाज गोत्रातील एक ब्राह्मण होता. त्याने सर्व संग परित्याग केला होता. तो सदैव शिवध्यान करीत असे. त्याच्या भक्तीने भगवान शंकर त्याच्यावर प्रसन्न झाले होते. त्याला सतत समोर साक्षात शंकर दिसत असत. त्यामुळे तो देहभान विसरून गावात वेड्यासारखा फिरत असे. गावातले लोक त्याची वेडा म्हणून टिंगलटवाळी करीत असत.
त्याला ईश्वर आणि पांडुरंगेश्वर नावाचे दोन भाऊ होते. एकदा ते सर्व तयारी करून काशी यात्रेला निघाले. त्यांनी त्या बेड्यालाही आमच्याबरोबर काशी यात्रेला चल असे म्हटले. तेव्हा तो शिवभक्त ब्राह्मण त्यांना म्हणाला, तुम्ही काशीला कशाला जाता? तो काशी विश्वनाथ माझ्याजवळ आहे. मी तुम्हाला तो दाखवीन. हे ऐकताच सर्व लोक आश्चर्यचकित झाले. आम्हाला तो काशी विश्वनाथ दाखव. तो येथेच दिसणार असेल तर त्याच्या दर्शनासाठी इतक्या दूर जाण्याचा त्रास तरी वाचेल, असे त्याचे भाऊ म्हणाले. त्याचवेळी तो ब्राह्मण नदीत स्नान करून शिवध्यान करीत बसला. त्याच क्षणी प्रत्यक्ष शंकर त्याच्या पुढे प्रकट झाले. तेव्हा तो ब्राह्मण महादेवांना म्हणाला, भगवंता, आम्हाला येथेच आपले नित्य दर्शन व्हावे अशी माझी प्रार्थना आहे. महादेव त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन तथास्तु असे म्हणाले. त्याच क्षणी तेथे मणिकर्णिका तीर्थ उत्पन्न झाले. काशी विश्वनाथाची मूर्तीही प्रकट झाली. ती नदीच्या उत्तर दिशेला आहे. भीमा अमरजा संगमावर काशीप्रमाणेच मंदिराची व कुंडाची रचना झाली जवळ आहे. काशीतील सर्व खानाखुणा लोकांना दिसू लागल्या. ते पाहून तो ब्राह्मण आपल्या दोघा भावांना म्हणाला, आता यापुढे आपल्या वंशातील कोणीही काशीला जाण्याची गरज नाही. यानंतर तुमचे नाव आराध्य असेल. आता येथेच पांडुरंगाची सेवा करावी. यापुढे तुम्ही काशी यात्रेला म्हणून येथे गाणगापुरास यावे. श्रीगुरूंनी भीमा अमरजा संगमाचे महात्म्य सांगितले असता शिष्यांची व भक्तांची श्रद्धा वाढली. तेव्हापासून सर्वजण येथे स्नान दानादी करू लागले. सिद्धयोगी म्हणाले. त्यानंतर श्री गुरु पापविनाशिनी तीर्थांकडे गेले. त्या तीर्थात केवळ स्नान केल्याने मनुष्याची सर्व पातके नाहीशी होतात. तेथे श्री गुरूंची पूर्वाश्रमीची रत्नाबाई नावाची बहीण होती. ती श्री गुरूंचे दर्शन घेण्यासाठी आली. श्री गुरूंनी तिला विचारले, तू पूर्वी अनेक पातके केली होतीस, ती तुला आठवतात का? त्या पापकर्माची फळे तुला भोगावी लागत आहेत. तुला कुष्ठरोगही झाला आहे. श्री गुरूंनी असे विचारले असता ती श्री गुरूंच्या पाया पडली व शोक करीत म्हणाली, मी केवळ अज्ञानी आहे, मला काहीच आठवत नाही. तुम्ही जगदीश्वर आहात. माझ्या हातून कोणते पापकर्म घडले ते मला सविस्तर सांगण्याची कृपा करावी. ती असे म्हणाली असता श्रीगुरूंना तिची दया आली. ते तिला म्हणाले, तू पूर्वजन्मी चुकून केवळ अनवधानाने नुकत्याच प्रसूत झालेल्या मांजरीच्या 5 पिल्लांना ठार मारलेस. आणखीही काही पापकर्मे केलीस. त्या पापकर्माचे फळ म्हणून तुला या जन्मी अनेक दुःखे भोगावे लागत आहेत.
तुला श्वेतकुष्ठ झाले आहे, हेही त्या पातकाचे फळ आहे. श्री गुरूंनी असे सांगितले असता रत्नाबाई श्री गुरूंच्या पाया पडू लागली आणि म्हणाली, मला आता पुनर्जन्म नको. हे सर्व भोग भोगण्याची माझ्यात शक्तीच नाही, म्हणून मी तुम्हाला शरण आले आहे. माझा उद्धार करा. त्यावर श्री गुरु म्हणाले, तू पापविनाशी तीर्थात स्नान कर. तेथे स्नान करताच तुझा कुष्ठरोग जाईल, याविषयी संदेह बाळगू नकोस. श्री गुरूंनी असे सांगितले असता तिने पापविनाशी तीर्थाजवळ राहून स्नान केले. त्यामुळे तिचा कुष्ठरोग नाहीसा झाला. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, आम्ही त्यावेळी तेथेच होतो. आम्ही ते प्रत्यक्ष पाहिले आहे. श्री गुरूंनी आपल्या शिष्यांना अमरजा नदीच्या तीरावरील कोटीतीर्थ, रुद्रपाद तीर्थ, गयातीर्थ, चक्रतीर्थ, कल्लेश्वर देवस्थान अशा 8 तीर्थांचे व पवित्र स्थानांचे महात्म्य सांगून सर्व पातके नष्ट होतात व सर्व सुखाचा लाभ होतो हे विस्तारपूर्वक सांगितले. ते ऐकून सर्व शिष्यांची खात्री पडली की काशी, प्रयाग, गया सर्व काही येथेच आपल्या जवळ आहे. मग अष्टतीर्थे महात्म्य सांगून मठात परत आले. त्यावेळी मोठी समाराधना करण्यात आली. गाणगापूर येथील औदुंबर वृक्षाचा महिमा. संगमापासून वरती जाताना पवित्र औदुंबर वृक्ष आहे. या वृक्षामध्ये साक्षात दत्तप्रभूंचा वास आहे. या ठिकाणी गणपतीची मूर्ती व पादुका स्थापन करण्यात आल्या आहेत. हजारो भाविक या औदुंबर वृक्षास प्रदक्षिणा घालून व्याधीमुक्त झाले आहेत. आपणास कधीही गाणगापूर येथे जाण्यास योग आल्यास संगमी स्नान करून औदुंबरास 11, 21, 108 प्रदक्षिणा नक्की घालाव्यात. आपली कुठलीही मनोकामना पूर्ण करणारा हा वृक्ष कलियुगी दत्त महाराजांचा दिव्य वरदान प्राप्त आहे. या दिव्य वृक्षाखाली अनेक सिद्ध भाविक गुरुचरित्र या जागृत ग्रंथाचे पारायण करतात. त्याच्यानंतर आहे भस्माचा डोंगर. भस्माचा डोंगर या दिव्य स्थळाचा एक विशेष महत्त्वाचा भाग आहे. या भूमीमध्ये अनेक ऋषींनी, अनेक मुनींनी केलेली तप साधना यामुळे या तपोभूमीतील विभूती अनेक भाविक घरी घेऊन जातात. त्याचप्रमाणे आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी येथील पाषाणाद्वारे रचना तयार करायची एक पद्धत येथे प्रचलित आहे. श्री क्षेत्र गाणगापूरचे भस्म प्रसिद्ध आहे. हे भस्म हाच तिथला मुख्य गुरुप्रसाद असतो. हजारो वर्षांपासून ही भूमी पवित्र असल्यामुळे त्या काळात या ठिकाणी भगवान परशुरामांनी मोठमोठाले यज्ञ जगाच्या कल्याणासाठी केले होते. त्याच यज्ञाची विभूती साचून तिथे भस्माची एक प्रचंड टेकडीच निर्माण झालेली आहे. आजपर्यंत लक्षावधी दत्तभक्तांनी या भस्म टेकडीतून पवित्र भस्म नेऊन ही भस्माची टेकडी आहे तशीच आहे.
श्री क्षेत्र गाणगापूरच्या भस्माने पिशाच्च बाधा हटते, दृष्टीबाधा नाहीशी होते, रोगराई नाहीशी होते. हे भस्म संकटनाशक, दुरितहारक आहे. परमार्थिक साधकाच्या कल्याणासाठी या भस्माचा उपयोग करतात. संन्यासी वृंद भस्मस्नानासाठी याच भस्माचा उपयोग करतात. निर्गुण पादुका. दिव्य निर्गुण पादुका म्हणजेच साक्षात दत्त महाराजांचा अधिवास आहे. अवतार समाप्तीच्या वेळी नरसिंह सरस्वतींनी भक्तांसाठी दिलेला हा परम पवित्र प्रसाद आहे. भीमा नदीमधून अवतार समाप्तीचा प्रवास करताना अचानक गुप्त झाल्यानंतर सर्व भक्तांना या पादुकास्थळी श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी दर्शन दिले. गाणगापूर येथील पादुकांना निर्गुण पादुका असे म्हणतात. येथील पादुकांना केवळ अष्टगंध आणि केशर यांचे लेपन करतात. कुठलाही पाणी स्पर्श नाही. या पादुका चल आहेत. त्या त्यांच्या आकारांच्या संपुटात ठेवलेल्या असतात. संपुटातून मात्र त्या बाहेर काढल्या जात नाहीत. संपुटांना झाकणे आहेत. पूजेच्या वेळी झाकणे काढून आतच लेपन विधी होतो आणि अन्य पंचोपचारांसाठी ताम्हणात उदक सोडतात. श्री क्षेत्र गाणगापुराला दत्तभक्तांचे पंढरपूर म्हटले जाते. येथे हजारो दत्तभक्त नित्य दर्शनाला येत असतात. हे स्थान अत्यंत जाज्वल्य आहे. या जागृत स्थानात सर्व तऱ्हेचे पावित्र्य सांभाळावे लागते. भगवान श्री दत्तात्रेयांचे द्वितीयावतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांचे इथे तब्बल 23 वर्षे वास्तव्य होते. या वास्तव्यात त्यांनी या क्षेत्री अविस्मरणीय अशा अनंत लीला केल्या. निर्गुण पादुका याच्याद्वारे इथं त्यांचे अखंड वास्तव्य आहे. झरोक्यातून होणारे मनोहर श्रींचे दर्शन. आज श्री क्षेत्र गाणगापूर येथे निर्गुण मठ आहे. त्याच स्थानी श्री नृसिंह सरस्वती निवासास होते. तेथे आज श्रींच्या निर्गुण पादुका प्रतिष्ठापित आहेत. त्याच खाली एक तळघर आहे. त्या गुफेत स्वामी महाराज रोज ध्यानासाठी बसत असत. आज ती गुफा बंद केलेली आहे. पण पूर्वीचे पुजारी सांगत की त्या ठिकाणी भगवान श्री नृसिंह स्वामी महाराजांनी स्वहस्ते श्री नृसिंह यंत्राची स्थापना केलेली होती. तसे उल्लेख जुन्या नोंदीतही सापडतात. श्री नृसिंह सरस्वती महाराजांचे शिष्य सिद्ध सरस्वती व भास्कर विप्र स्वामींनी श्रीशैल्य गमन केल्यानंतर बराच काळ त्या जागी जाऊन पूजाही करीत असत. पुढे महाराजांच्याच आज्ञेने ती गुफा चिनून बंद करण्यात आली. श्री नृसिंह सरस्वती गुप्त झाल्यानंतर अनेक महान दत्तभक्तांच्या वास्तव्याने ही पवित्र भूमी अधिकच पवित्र बनलेली आहे.
इथे सेवा केल्याने लाखो भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि झालेल्या आहेत. पिशाच्च विमोचनाचे तर हे महातीर्थच आहे. श्रद्धाळू भाविकाला आजही इथे साक्षात दत्तदर्शन घडते. तसे दर्शन झालेले सत्पुरुष विद्यमान काळीही वास्तव करून श्री दत्तप्रभूंच्या कृपेने जगाला सन्मार्ग दाखवित आहेत. श्री निर्गुण पादुका मंदिर किंवा श्री गुरूंचा मठ हे गाणगापूर गावाच्या मध्यभागी आहे. या मंदिराची बांधणी नेहमीच्या मंदिराप्रमाणे नसून ती एखाद्या धाब्याच्या मोठ्या वाड्यासारखी आहे. मंदिराच्या पूर्वेस व पश्चिमेस दोन महाद्वारे आहेत. पश्चिम महाद्वारावर नगारखाना असून तो त्रिकाल पूजेच्या वेळी वाजविला जातो. नव्यानेच बांधण्यात आल्याने अतिभव्य महाद्वाराने पादुका मंदिराची शोभा अधिकच वाढवली आहे. श्री निर्गुण पादुका मंदिराच्या पूर्वेस महादेव, दक्षिणेस औदुंबर व त्याखाली गणपती, महादेव व पार्वती यांच्या मूर्ती आहेत. पश्चिमेत अश्वत्थ वृक्ष आहे. वृक्षाभोवताली नागनाथ मारुती व तुलसी वृंदावन आहे. मठात मंदिर सेवेकरांच्या अनुष्ठानासाठी एकूण 13 ओवाऱ्या आहेत. त्यांपैकी 5 पूर्वेस, 7 उत्तरेस व 1 पश्चिमेस आहे. मठाच्या दक्षिण भागी श्री गुरु पादुकांचा गाभारा असून तो उत्तराभिमुख आहे. त्याच समोर प्रशस्त सभामंडप आहे. गाभाऱ्याला फक्त उजआत पश्चिमेकडील कोनाड्यातून विघ्नहर चिंतामणीची मूर्ती आहे. ही गणपतीची मूर्ती वालुकामय असून ती स्वतः नृसिंह सरस्वतींनी स्थापन केलेली आहे. या गणेशासमोर दक्षिण बाजूस एक लहान दरवाजा असून तो पश्चिमाभिमुख आहे. या दरवाजातून ओनव्याने आत प्रवेश केल्यानंतर समोरच्या भिंतीला असलेला एक लहानसा झरोका दृष्टीस पडतो. या झरोक्यातून आत डोकावले म्हणजे समोर त्रयमूर्तींचे दर्शन घडते. ही मूर्ती आसनस्थ असून पश्चिमाभिमुख आहे. या त्रिमूर्तीच्या आसनावरच श्रीगुरूंच्या निर्गुण पादुका ठेवलेल्या आहेत. या पादुका सुट्या व चल असून खास वैशिष्ट्यपूर्ण अशा आहेत. त्या अन्यत्र आढळणाऱ्या पादुकांप्रमाणे पावलांच्या आकाराच्या नसून तांबूस काळसर रंगाच्या गोलाकार अशा आहेत. त्या दिव्य शक्तीने भारलेल्या आहेत. श्री गुरुचरित्रात श्रीगुरु आपल्या निर्गुण पादुकांची व गाणगापूर महात्म्याची ग्वाही देताना म्हणतात, मठी अमुच्या ठेवितो पादुका, पुरवितील कामना ऐका, अश्वत्थ वृक्ष आहे निका, तो सकळिकांचा कल्पतरू, कामना पुरवील समस्त संदेह न धरावा, मनोरथ प्राप्त होतील त्वरित, ही मात आमुची सत्य जाना, संगमी करुनिया स्नान, पूजोनी अश्वत्थ नारायण, मग करावे पादुकांचे अर्चन, मनकामना पूर्ण होतील. विघ्नहर्ता विनायक आहे तेथे वरदायक, तीर्थे असती अनेक, पावाल तुम्ही सुख अपार.
श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हे ज्या वेळेस श्री शैल यात्रेस निघाले त्यावेळी सर्व भक्तांच्या शिष्यांच्या आग्रहावरून, हार्दिक प्रार्थनेवरून त्यांनी आपल्या निर्गुण पादुका इथे ठेवल्या. या पादुकांना सगुण आकार असूनही त्यांना निर्गुण पादुका म्हणतात. त्याचे कारण असे की आपण आपल्या मनातील संकल्प ज्यावेळेस या ठिकाणी सांगतो त्यावेळेस श्री दत्तप्रभू आपले काम अप्रत्यक्षरित्या या पादुकांद्वारा करतात. दर्शन सगुण असले तरी कार्य करणारी परमेश्वरी शक्ती ही निर्गुण निराकार असते, म्हणून या पादुकांना निर्गुण पादुका म्हणतात. भक्त कल्याणार्थ ठेवलेल्या या निर्गुण पादुकांच्या सामर्थ्याने आजपर्यंत लाखो भक्तांची दैन्य दुःखे व अटळ संकटे दूर झालेली आहेत. श्री नृसिंह सरस्वतींची अनुष्ठान भूमी भीमा अमरजा संगमावर असून हे स्थान गाणगापूरच्या नैऋत्येस साधारणतः 3 किलोमीटर अंतरावर आहे. श्री गुरु ज्या अश्वत्थ वृक्षाखाली अनुष्ठान करीत तो पडून गेल्यावर त्या स्थळी हल्लीचे सुंदर मंदिर बांधण्यात आले आहे. याच मंदिरात अश्वत्थ वृक्षाखाली पादुका व लिंग यांची स्थापना केलेली आहे. उजव्या हातालाच एक दरवाजा आहे. श्री गाणगापूर क्षेत्रात पूर्व भागात श्री कल्लेश्वर मंदिर आहे. हे जागृत शिवालय म्हणून प्रसिद्ध आहे. इथला पुजारी नरकेसरी कल्लेश्वराशिवाय अन्य कुणालाच मानत नसे. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्याला इथे अद्वैताचा साक्षात्कार घडविला. श्री क्षेत्र गाणगापूरच्या निर्गुण पादुकांच्या दर्शनाने ऐहिक दारिद्र्य क्षणात नष्ट होते, पारलौकिक कल्याण होते व सर्व तऱ्हेच्या मनोकामना पूर्ण होतात. म्हणून इथे लाखो दत्त भक्तांची नेहमीच गर्दी असते. इथल्या देवस्थानचे पुजारी सत्वगुणी आहेत. ते यात्रेकरूंची धार्मिक कृत्ये, अभिषेक, पूजा, माधुकरी, नैवेद्य, ब्राह्मण भोजन वगैरे व्यवस्था चांगल्या प्रकारे करतात. श्री क्षेत्र गाणगापुराला आलेले सर्व भक्त माधुकरी मागतात, तसेच ते इतरांना माधुकरी वाढतात. स्वतः श्री नृसिंह सरस्वती भिक्षा मागत असत. वस्ती राणी संगमासी जाती नित्य भिक्षेसी तया गाणगापुरासी मध्यान्हकाळी परियेसा, असा श्री गुरुचरित्रात उल्लेख आहे. दररोज 12 ते 12:30च्या सुमारास श्री महाराज भिक्षा मागण्यासाठी गावात येतात. परंतु साक्षात परमेश्वराचाच अवतार असल्यामुळे ते कोणाच्या रूपाने येऊन भक्तांची परीक्षा पाहतील हे आपण आपल्या मनाची अपूर्णत्वाने ओळखू शकत नाही.
म्हणूनच या ठिकाणी येणारे दत्तभक्त यथाशक्ती अन्नदानाचा कार्यक्रम करतात. श्री दत्त महाराजांच्या दरबारात पाच घरची भिक्षा मागून प्रसाद ग्रहण केल्यास मन प्रसन्न होते. श्री क्षेत्र गाणगापूर म्हणजे श्री नृसिंह सरस्वतींची लीलाभूमी. अनेक भक्तांची दुःखे संकटे नाहीसे करण्याचे कार्य त्यांनी इथे केले. त्यामुळेच या क्षेत्राला एक आगळे महत्त्व आलेले आहे. भीमा अमरजा संगमामुळे या स्थानाला कमालीचे नैसर्गिक सौंदर्य प्राप्त झाले आहे. गाणगापूरचा परिसरही श्री क्षेत्र नरसोबावाडीप्रमाणे नितांत रमणीय आहे. श्री स्वामी समर्थ.